नमस्कार मित्रांनो, पाठपुरावा चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बरेच दिवस आपली व्हिडिओ येत नव्हती, माझी तब्येत थोडीशी बरी नव्हती, आताही मला बरं वाटत नाहीये, परंतु बरेच दिवस मला वाटतं दहा ते पंधरा दिवस झाले आपली कोणत्याही प्रकारची व्हिडिओ आलेली नाहीये. मित्रांनो, मध्यंतरी आजची जी व्हिडिओ आहे तुम्हाला थंबनेलवरनं लक्षात आला असेल की आजची जी व्हिडिओ आहे ती म्हणजेच आपल्या चॅनल संदर्भात एक व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती माहिती अधिकार कायद्यासंदर्भात अनेक व्हिडिओ आपण बनवलेले आहेत आणि त्या व्हिडिओची दखल आपल्या फेडरेशननी घेतली. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस म्हणजे अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन, माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन म्हणजेच माहिती अधिकार कार्यकर्ते ज्या ठिकाणी माहिती अधिकार कार्यकर्त्याची नोंदणी होते असे फेडरेशन आहे, तिथं माझी देखील नोंदणी आहे, मी सुद्धा एक माहिती अधिकार कार्यकर्ता आहे. मित्रांनो, माहिती अधिकार कार्यकर्ता कसं व्हायचं यासाठी मी व्हिडिओ सुद्धा बनवलेली आहे, तो आपला आता विषय नाही आहे, पण मी तुम्हाला सांगून ठेवतो की तुम्ही सुद्धा माहिती अधिकार कार्यकर्ता होऊ शकता. तुम्हाला फक्त माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन मध्ये नोंदणी करावी लागते. मित्रांनो, माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन यांच्या वतीने माहिती अधिकार कार्यकर्ता अधिवेशन हे आयोजित केलेलं होतं. आणि हे कुठं आयोजित केलेलं होतं तर या ठिकाणी बघा, राळेगण सिद्धी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगरमध्ये हे अधिवेशन या ठिकाणी आयोजित केलं होतं. पद्मभूषण माननीय अण्णा हजारे यांच्या गावी हे अधिवेशन आयोजित केलं होतं. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर हा कायदा हा मूलभूत हक्क आणि मूलभूत अधिकार आहे सर्वसामान्य जनतेचा, सर्व नागरिकांचा, आणि हा हक्क हा अधिकार कुठेतरी हे शासन प्रशासन आहे, हे सरकार आहे, हा कुठेतरी दाबत चाललेला आहे. कुठल्याही नागरिकाला माहिती मिळत नाही, कुठं काय खर्च चाललाय, कुठं काय पैशांची उधळपट्टी चाललेली आहे, म्हणजेच आपल्याच पैशाची कुठं उधळपट्टी हे शासन करतंय हे आपल्यालाच कळत नाहीये. आणि म्हणूनच हा कायदा कुठेतरी टिकावा किंवा नागरिकांना त्यांचा हक्क बजावता यावा यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण या कायद्याविषयी अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या व्हिडिओची दखल त्या दिवशी त्या अधिवेशनामध्ये सरांनी घेतली. आपले जे सर आहेत माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय बसवेकर सर, तसेच कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य कोलते सर, तसेच त्या ठिकाणी अन्य मान्यवर देखील उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती माननीय पद्मभूषण माननीय अण्णा हजारे साहेब यांची सुद्धा उपस्थिती त्या ठिकाणी होती.
तर त्यांनी त्यांचे काय विचार मांडले याच्या व्हिडिओ मी सेपरेट आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. अतिशय महत्त्वाचे त्या व्हिडिओ आहेत, परंतु आपल्यासाठी सुद्धा एक आनंदाची आणि, अ, एक चांगली बातमी आहे की आपल्या कामाची सुद्धा त्यांनी दखल घेतली आणि तिथं आपल्या सर्व सबस्क्रायबर लोकांचा या ठिकाणी जवळजवळ आता पंधरा सोळा हजार सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती आहेत, त्या सर्वांचा सत्कार झाला असं मी म्हणेन, कारण की तुमच्याशिवाय आपल्या चॅनलला काहीच महत्व नाहीये. बऱ्याचशा लोकांचे कमेंट येत होत्या की सर तुम्ही, अ, कमेंटला रिप्लाय देत नाहीत किंवा, अ, काय झालं आपली व्हिडिओ येत नाही. माझी तब्येत खरंच बरी नव्हती, आज देखील माझी तब्येत बरी नाहीये, परंतु व्हिडिओ तर करायलाच पाहिजे. पंधरा दिवसांचा गॅप झाला, कोणत्याही प्रकारची व्हिडिओ झाली नाही, मला कसं तरी वाटायला लागलं आणि म्हणूनच आजारी असताना देखील आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. आपली जी ज्या ठिकाणी आपलं कौतुक झालं, तुम्हा सर्वांचं कौतुक झालं की एवढ्या मोठ्या प्रमाणात माहिती अधिकार कायद्याचा प्रचार प्रसार जर होतोय तर कुठेतरी उत्तेजना दिली पाहिजे की जेणेकरून या कायद्याचा अजून मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार प्रसार होईल आणि नागरिकांना याचा चांगला फायदा होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया त्या सत्कार समारंभाची छोटीशी झलक.
सोशल मीडियाचं युग आहे आणि सोशल मीडियामध्ये सोशल मीडियाचा अतिशय चांगल्या पद्धतीनं वापर करता येतो हे सिद्ध केलेलं करणारे आपले एक रत्नागिरी जिल्ह्यात राहणारे आणि तिथून सोशल मीडियाचं पाठपुरावा नावाचं चॅनल चालवणारे आणि माहिती अधिकारावर त्यात खूप चांगले व्हिडिओ करणारे आपले Sumit kule. Sumit kule हे पाठपुरावा नावाचं चॅनल चालवतात आणि माहिती अधिकार महासंघ आणि माहिती अधिकार याविषयी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात व्हिडिओ केलेत. पंधरा हजार सबस्क्रायबर आहेत. हा हा हो हो वाढतायत वाढतायत हो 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 हो. तर त्यांचा सत्कार मान्यवराच्या हस्ते व्हावा अशी मी त्यांना विनंती करतो. तुम्ही सगळ्यांनी पाठपुरावा आपल्या you YouTube research करून बघा, फार चांगलं चॅनल चालवतात आणि.